सप्टेंबर महिन्यामध्ये जन्म असलेल्या व्यक्तींच्या नशिबात काय लिहिलेलं असतं बरं? काय सांगतं यांचं भाग्य? कुठले संकेत यांना यांच्या भविष्याचे मिळतात? चला जाणून घेऊया. मुद्द्याचं सांगायचं तर सप्टेंबर महिन्यामध्ये जन्मलेल्या लोकांची निरीक्षण शक्ती प्रचंड चांगली असते. या महिन्यात जन्मलेले लोक शिस्तप्रिय, कष्टाळू आणि हुशार असतात. करिअरच्या बाबतीत शिक्षण, लेखन, अध्यापन, व्यवस्थापन, संशोधन, वैद्यकीय क्षेत्र, कायदा, बँकिंग या क्षेत्रांमध्ये मोठं यश मिळवताना सुद्धा दिसतात. पण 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 यांचं भाग्य यांच्या मेहनतीशी जोडलेलं असतं. सहज यांना काहीही मिळत नाही, पण प्रामाणिक प्रयत्न केले तर मोठं यश मात्र मिळू शकतं. अनेक वेळा वयाच्या तीस पस्तीस नंतर भाग्य उजळतं हे बघायला मिळतं. हो, पण तोपर्यंत यांना भरपूर मेहनत आणि प्रामाणिक कष्ट मात्र घ्यावे लागतात. नीटनेटकेपणा, व्यवस्थितपणा यांना आवडतो. इतरांची काळजी घेणारे असतात. पण कधीकधी टीकात्मक म्हणजे उगाचच दुसऱ्यावर टीका करणं, दुसऱ्याच्या कामावर टीका करणं, त्यामुळे समोरच्याला हे थोडे कठोर सुद्धा कधीकधी वाटू शकतात. मित्रांनो, तुम्ही चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत मी तुम्हाला सांगते सप्टेंबर महिन्यात जन्मलेले प्रसिद्ध लोक कोणकोणते आहेत. अहो, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा जन्म सप्टेंबर महिन्यातला आहे. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचा जन्म सप्टेंबर महिन्यातला आहे. त्याचबरोबर गानकोकिळा लता मंगेशकरांचा जन्मसुद्धा सप्टेंबर महिन्यात झाला होता. इतकंच नाही तर आशा भोसलेंचा जन्मही सप्टेंबर महिन्यातलाच. अक्षय कुमार, सुखविंदर सिंग अशी अनेक प्रसिद्ध उदाहरणं आहेत ज्यांचा जन्म सप्टेंबर महिन्यात झालाय. आता या लोकांकडे जर आपण पाहिलं, यांच्या व्यक्तिमत्वाकडे पाहिलं तर अंगभूत कलागुणांना वाव दिल्याने सप्टेंबर महिन्यातील लोक मोठमोठ्या शर्यतीसुद्धा जिंकू शकतात हे सुद्धा आपल्या लक्षात येतं. स्वतःचा कल कोणत्या गोष्टीकडे आहे, कोणत्या क्षेत्राकडे आहे हे यांनी ओळखायला हवं आणि त्या दृष्टीनेच प्रयत्न करायला हवेत. त्या क्षेत्रातच आपलं करिअर घडवायला हवं. स्वभाव बघता थोडेसे शीघ्रकोपी अर्थात पटकन राग येणारे सुद्धा असतात आणि नाहीच पटलं एखाद्याचं तर त्याला टोमणे मारायलाही मागे पुढे बघणार नाहीत असे सप्टेंबर महिन्यातले लोक असतात. यांच्यात शिकण्याची, समजून घेण्याची क्षमता इतरांच्या तुलनेत अधिक असते. कामाच्या बाबतीत ते तहान भूक विसरून मान पाठ एक करून काम करतात. दिवसाचे चोवीस तास काम करण्याची त्यांची तयारी असते. एवढी ऊर्जाही त्यांच्याकडे असते. त्यांच्या या गुणांचं इतरांनी कौतुक करावं असं मात्र त्यांना नेहमी वाटतं. या स्वभावामुळे त्यांची खोटी प्रशंसा करून लोक आपली कामं त्यांच्याकडून काढून घेतात हे मात्र बऱ्याचदा या सप्टेंबर महिन्यात जन्मणाऱ्या लोकांच्या लक्षात येत नाही. त्या बाबतीत त्यांनी थोडं सावध राहायला हवं. शर्यत कोणतीही असो, त्यात स्वतःला अग्रेसर कसं ठेवायचं हे तुम्हाला सप्टेंबर महिन्याच्या लोकांकडूनच शिकायला मिळतं. कधीकधी शर्यतीत पुढे राहण्यासाठी ते थोडासा स्वार्थीपणासुद्धा करतात.
दुसऱ्यांकडून आपलं काम काढून घेण्यासाठी वाटेल तेवढं गोड बोलायलाही बऱ्याचदा तयार असतात. प्रेमातही कधीकधी त्यांचा अहंकार आडवा येतो. त्यांच्या मनात काय सुरू आहे ना याचा जवळच्या लोकांनाही अंदाज येत नाही. एवढी गोपनीयता ठेवण्यात हे तरबेज असतात. मात्र जवळच्या माणसांकडून त्यांच्या भरमसाठ अपेक्षाही असतात. काही चांगल्या गोष्टींचा विचार केला तर वृत्तीने दानशूर असतात. व्यवहाराच्या बाबतीत चोख असतात. कोणालाही काही दिलं तर व्याजासकट परत घेतात. नीटनेटकं राहणीमान त्यांना आवडतं. करिअर आणि प्रेम यांच्यापैकी त्यांच्या वाट्याला काहीतरी एक परिपूर्ण येतं. प्रेम वैवाहिक जीवन सुखाचं असेल तर करिअरमध्ये फारसं यश मिळत नाही असं बघायला दिसतं आणि करिअरमध्ये अग्रेसर असतील तर वैवाहिक जीवनाचा आनंद घेता येत नाहीये असंही बघायला मिळतं. त्यामुळे थोडीशी असंतुष्टता यांच्या मनामध्ये असते. नवीन गोष्टी मिळाल्या नाहीत की हे नाराज होतात. सप्टेंबरमध्ये जन्मलेले लोक गायन, वादन, लेखन, विज्ञान या क्षेत्रामध्ये चांगलं करिअर करताना आढळतात. सप्टेंबर महिन्यातली जी मुलं शिक्षण घेत आहेत त्यांच्या बाबतीत बघायला मिळतं की यांना सर्वाधिक गुण मिळताना दिसतात. सप्टेंबर महिन्यात जन्माला आलेली मुलं शाळा कॉलेजमध्ये सुद्धा हुशार असतात. तसंच ही मुलं चुकीच्या गोष्टी करण्यातही कधीकधी अग्रेसर पाहायला मिळतात. त्यामुळे आईवडिलांनी यांच्याकडे जरा लक्ष द्यावं. यांची हुशारी हे चुकीच्या गोष्टीत वापरत नाही आहेत ना, याकडे लक्ष द्यावं. ही मुलं इतरांच्या तुलनेत थोडी वेगळी असतात. प्रचंड ऊर्जा यांच्या ठिकाणी असते आणि त्यामुळेच ती ऊर्जा चांगल्या ठिकाणी लावणं गरजेचं असतं. पण मनाने प्रचंड चांगली असणारी सप्टेंबर महिन्यातली मुलं असतात. तशी तर मनाने कोमल असतात, पण बाहेर कुणाला जेव्हा भेटतात तेव्हा असं वाटतं की यांचा स्वभाव कठोर आहे, पण ते फक्त बाहेरनं दिसतं तसं. मनाने मात्र ही लोकं कोमल असतात, अतिशय मेहनती असतात. आयुष्यात यांना सगळं काही सहजासहजी मिळत नाही, सुरुवातीलाच म्हटलं. पण सप्टेंबर महिन्यात जन्मलेल्या मुलांना संघर्ष जरी खूप करावा लागला तरी तो करण्याची यांची तयारी असते. इतकंच नाही तर सप्टेंबर महिन्यात जन्माला आलेली मुलं मेहनती असतातच, पण काम पूर्ण केल्याशिवाय शांततेचा श्वास ते घेत नाहीत असं सुद्धा बघायला मिळतं. स्मार्ट असतात ही मुलं, पण थोडासा संकोच यांच्या ठाई असतो. प्रत्येक काम उत्तम प्रकारे करण्याचा यांचा प्रयत्न असतो. त्यांच्या कामात निष्णात असण्यासोबतच त्यांची लोकप्रियताही लोकांमध्ये खूप असते. मनाने कुशाग्र असल्याने प्रत्येक निर्णय योग्य पद्धतीने घेतात. असे अनेक चांगले गुण सप्टेंबर महिन्यात जन्मलेल्या लोकांकडेही असतात. मग मंडळी, तुमच्या जर परिचयात कोणी सप्टेंबर महिन्यात जन्मणारं असलं आणि त्याच्याशी हे वर्णन किती टक्के जुळतंय ते एकदा विचार करून सांगा. तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के, काहीतरी टक्के जुळत असतील ना, ते नक्की कमेंट करून सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.